त्या निर्गुण मालकांनी हे जे संत परंपरा पाठवलेली आहे मायबापो, ही संत परंपरा म्हणजे निर्गुणातून सगुण रूप म्हणजे दत्तप्रभू. तर खरोखरच आज आपल्याला गुरुमाईनं खूप सुंदर असा बोध केलेला आहे. आपल्या या प्रपंचात जीवन जगत असताना त्या भगवंताकडे या प्रपंचाकडून अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्यासाठी काय केलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, खूप उत्कृष्ट पद्धतीनं माईनं आपल्याला ज्ञानबोध केलेला आहे. आपण सर्वांनी श्रवण केलेला आहे मायबापू. ते आचरणात आणून आपण जर मंथन केलो तर निश्चितच आपल्या जीवाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. तर त्या पद्धतीने आपण वागलं पाहिजे, त्या पद्धतीने आचरण केलं पाहिजे आणि त्या पद्धतीनेच जर आपण वागलो, त्या पद्धतीने आचरण केलो तरच आनंददत्त मालकाचे लेकरं आहोत, आनंददत्त प्रभूचे भक्त आहोत आणि आपल्या सुद्धा या जीवनाचं सोयीत होते मायबाप हो. हे संत परंपरा गुरुमाय आपल्या जीवाच्या उद्धारासाठीच मालकांनी त्यांना पाठवलेलं आहे. पण बऱ्याच लोकांना कळत नाही मायबाप, बऱ्याच लोकांना कळत नाही. तर हे कळून घेतलं पाहिजे, संतांपाशी गेलं पाहिजे. संत जे ज्ञानबोध करत असतात आपण वेळोवेळी त्यांचं श्रवण करून ते आपण कानानं ऐकून इकडे प्रपंचात आलं की या कानानं सोडून देऊ, पण प्रपंचामध्ये जगत असतो त्या पद्धतीनं न करता हे संत परंपरा त्यांना कनवाळा येते की माझे हे लेकरं या कलियुगातून उत्कृष्ट पद्धतीने तरून गेले पाहिजे आणि आनंददत्त मालकाच्या नामस्मरणात ध्यानात राहून त्यांच्या जीवाचा उद्धार झाला पाहिजे. यासाठी हे संत परंपरा मायबाप हो सर्व या आपल्या या मायेचा, या प्रपंचाचा या सर्व त्याग करून संन्यास ग्रहण करतात मायबाप हो. काय ते अ, क्रिया असते ते जेव्हा ते संन्यासाला अ, ज्या अ, वेळेस ते विधी होत असते त्यावेळेस मायबापो खरोखरच त्यांचा पुनर्जन्म असते हो मायबापो. खरंच पाहू वाटत नाही, आपल्या दृश्यानं पाहत नाही, पाहू वाटत नाही. मी पाहिलेलं आहे प्रत्यक्ष. माझे वडील जेव्हा संन्यास घेतले त्यावेळेस मी प्रत्यक्ष ती क्रिया पाहिलेली आहे आणि खरोखरच खूप खूप. तर त्यासाठी मायबापो हे संत परंपरा जी आली आहे त्यांनी आपल्या जीवाचा त्याग करून, प्रपंचाचा त्याग करून, या सगळ्या मोहमायाला त्यागून आज हे आपल्या जीवाच्या उद्धारासाठी ते आपल्या साठी आलेले आहेत. तर आपण मायबाप हो या संत परंपरेला विसरलात तर खरोखरच आपल्या एवढा पापी या जगाच्या पाठीवर कोणी नाही असं मी सांगू इच्छितो. तर माईनं सांगितलं आता स्तुती करू नये कोणाची, ज्याची त्याची स्तुती केलं तर त्या पुढे त्या माणसाला गर्व अभिमान येत असते. तर माईनं खरोखरच आपल्याला ज्ञान दिलेलं आहे. आपण त्या ज्ञानाचा जर खरोखरच अंगीकार केला तर आपल्या सोयी झाल्याशिवाय राहणार नाही माय बापो. मी सर्व गुरुपतीने माईच्या चरणी नतमस्तक होतो कोटी पण आणि आनंद देवदत्त आनंद देवदत्त. तसेच आमचे मोहन बापूंनी सुद्धा खूप सुंदर संशयाचं भूत या शब्दावर खूप सुंदर मनोगत व्यक्त केलेलं आहे. आणि प्रत्येक जीव आपला जवळपास नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के प्रत्येक जीव या प्रपंचात जगत असताना संशयाचं भूत प्रत्येक जीवामध्ये आहे. तोपर्यंत आपल्या अंतःकरणातलं संशयाचं भूत कळणार नाही, तोपर्यंत आपलं जीव जर्जर होणार नाही, आपलं मन स्थिर होणार नाही. जोपर्यंत आपली मानसिकता स्थिर होणार नाही आणि तोपर्यंत आनंदत्त मालकाचं आपल्याला ज्ञान नाम कळणार नाही. तर खूप सुंदर मनोगत बापूंनी सुद्धा दोन शब्दात मनोगत व्यक्त केलं.
महाराज, दूर ज्याचा भाव शुद्ध झाला असेल, ज्याचा प्रेम शुद्ध झाला असेल, त्याच्या दूर देव नाही हो, जवळच अशा प्रकारचं आहे. तुम्ही पाहिलं नाही का महाराज? बिजरंकाच्या जवळच होता, बसवंत बसवनाच्या जवळच होता अल्लमा प्रभू. हा, कित्येक आपले भक्त अशा प्रकारचे आहेत, सगळ्या भक्ताच्या जवळच. मग आपण काय भक्त नाही का? आपण भक्त आपल्या जवळच आहे. शुद्ध झाला ज्याचा भाव तया दुरी नाही देव. आलं लक्षात? असं म्हणून तुम्हाला एक सांगतो, या संशयाच्या वाघुरीमध्ये सापडू नका. या वाघुरी जर सापडलो ना तर मग आपल्याला फक्त फक्त एकच आहे, तडफड तडफड करायची पाळी आहे. त्याच्याशिवाय काय आपल्या हातात येणार नाही महाराज. अनेक पुन्हा एकदा म्हणून दाखवतो, अनेक संशयावनी थोर, अनेक नाही पाप घोर, विनाशाची वाघूर प्राणी अशी. ही विना विनाशाकडे जाणारी वाघूर आहे संशय म्हणजे. लक्षात ठेवा, या वाघुरीत सापडू नये आपण, असे काही विचार करा आणि जरूर प्रभूचं स्मरण करा. माझी गुरुमाऊली तुमच्या जवळच आहे, दूर नाही अशा प्रकारचं मायबापो. एवढे दोन शब्द बोलून मी या ठिकाणी थांबतो. पुन्हा पुन्हा अशा प्रकारचं आहे, आपण टाइम पुन्हा बोलू. अलग लक्षात ते मायबापो. तर आपल्याला या जीवनामध्ये खरंच प्रभूला आपलं करून घ्यायचं आहे बरं का. आपला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नव्हे. आपला जर परमात्मा झाला नसेल तर महाराज सुख नाही, पण आपला जर परमात्मा झाला का त्याच्या एवढं सुख कुठंच नाही. अशा प्रकारचं काय सांगू तुम्हाला. पण आपला आपला करून घ्या, आपला आपला गुरुदत्त करावे की. आलं लक्षात का? ठेव काय शुद्ध नामी ठेवून या चित्त आपला गुरुदत्त करावे की. आपला गुरु महाराजाला आपलं करून घ्यायचे प्रयत्न करा. हे जीवनामध्ये खरी आपली आलेल्या जन्माची शोधोरी आहे. गुरु महाराजाच्या कृपेनं या ठिकाणी मायबापो आमच्या सगळ्या ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी महाराज सगळ्याच्या शब्दाला अनुमोदन किंवा मान देऊन या ठिकाणी दोन शब्द बोललो. आमचे कल्याण बापू, आमचे विटोलीचे बापू, तसेच आमचे ताराचंद बापू या ठिकाणी खूप ज्ञानी माणसं आहेत अशा प्रकारचे महाराज, तसेच आमचे मेंढे बापू, आणखी अशा प्रकारचे कोणी कोणी काही सगळे आमच्या गुरुपरले खूप अशा प्रकारचे ज्ञानी लोक आहेत. आमचे दिगंबर महाराज वगैरे वगैरे सगळ्याच्या ठिकाणी माझा प्रणाम करून मी या ठिकाणी थांबतो. जय आनंद, जय सद्गुरू. आनंद देव दत्त, आनंद देव दत्त, आनंद देव दत्त.
तो ईश्वर. तर अशा प्रकारे त्या म्हणून महाराज मामाने सांगितलं की बुवा माया आणि ईश्वर त्या कळसाच्या तांब्यावर आपण त्या ठिकाणी ठेवा, म्हणजे त्याचं बोध चिन्ह त्या ठिकाणी व्यक्त करा. म्हणजे मायेच्या वर असलेल्या ईश्वराचा तो कळस आहे आणि त्याला आपल्याला साध्य करायचं आहे. हे मामानी या ठिकाणी त्या काय त्या याचं सांगितलेलं आहे कळसाचं पूजनाचं महत्व. तर अशा प्रकारे खरोखर आपल्याला आपल्या शाळेमध्ये खूप खूप आजच्या ह्याच्यात भाग भेटलेला आहे आणि ज्ञान भेटलेलं आहे. असेच ज्ञानवंत लोक आपल्या शाळेमध्ये सामील होऊन आपला अज्ञान जीवाला ज्ञानाची प्राप्ती हो अशी दत्त महाराजाच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझं दोन शब्दरूपी मनोगत या ठिकाणी संपवितो. दत्तात्रय महाराज की जय.
गुणाच्या ज्योती आत्मज्योत उजळली, ओवाळली गुरुमूर्ती. काहीच नव्हता अधिकार, मस्तकी ते विलासे कर. उच्चिष्ट देऊनिया कानी दिधलासे मंत्र. जय देव गुरुराया, शुद्ध केली माझी काया. दाखविले निज रूप, दूर केली भव माया. उपदेश पूर्ण झाला, देही देव साठविला. हे सुख सांगवेना, जीवे भावे ओवाळीला. संचित क्रियामान, जाडिले ज्ञान अग्नीन. रक्ताने देह चाले, दूर केला अभिमान. जय देव गुरुराया, शुद्ध केली माझी काया. दाखविले निज रूप, दूर केली भव माया. नग जैसे हे मदिसे, जगतैसे ब्रह्म भासे. मी पण ठावनसे, दत्तरूप सर्व दिसे. धन्य माझी गुरु माऊली, सदा कृपेची सावली. तेने रूप मिळविले, चरणी लागतो मी पाया. जय देवा गुरुराया, शुद्ध केली माझी काया. दाखविले निज रूप, दूर केली भवमाया.
गुरु महाराज की जय. अदृश्य माने की जय. आनंद श्री गुरुदेव दत्त.
आनंद देवदत्त, आनंद देवदत्त. आनंदाची आरती घ्या माय बापा. कोणीतरी मदत म्यूट काढत.